नमस्कार मित्रांनो, आळंदी देवाची येथील मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेत घडला धक्कादायक प्रकार. महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांच्या संस्थेतील 19 वर्षीय मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सुनीता आंधळे स्वतः कीर्तनकार आहेत. त्यांनी त्यांच्या संस्थेत मुलींचे अपहरण करून त्या मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये आणि आध्यात्मिक वर्तुळामध्ये जिकडे तिकडे खळबळ उडाली. काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राला पुन्हा एकदा मान खाली घालायला लावणारे एक अत्यंत संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील एका 19 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिला देवाची आळंदी येथील कीर्तनकार सुनीता अभिमन्यू आंधळे यांच्या श्री भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेत डांबून ठेवण्याचा प्रकार आणि तिच्यावर अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. या प्रकरणात कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यासह अन्य 4 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. तर त्यांचे पती अभिमन्यू महाराज आंधळे हे सुद्धा कीर्तनकार आहेत. दोघे पती पत्नी आळंदी या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था चालवतात आणि त्यांच्या संस्थेत 19 वर्षीय मुलीसोबत जे घडलं ते धक्कादायक आहे. त्या रात्री त्या मुलीसोबत काय घडलं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज कळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. नेमकं काय घडलंय? श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था या संस्थेचे संस्थापक अभिमन्यू महाराज आंधळे आणि संस्थापक अध्यक्ष सुनीताताई आंधळे या जवळपास 100 मुलींना वारकरी शिक्षण देतात. 100 मुलींपैकी अशा मुलींसोबत जर घटना घडल्या तर महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाने तुमच्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघावं? तुमच्यावर शिक्षण संस्थेत मुलींना वारकरी शिक्षण देण्याकरिता पाठवलं जातं, परंतु तुमच्या संस्थेत मुलींना डांबून जर त्यांच्यावर शरीरासोबत बळजबरीने मुलींवर अशा प्रकारच्या अत्याचाराच्या घटना घडत असतील तर तुमच्याकडे मुलींना कोणत्या कारणाने पाठवावे असे सवाल समाजातून आता बघायला मिळत आहे. कीर्तनकार सुनीताताई आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि अण्णासाहेब आंधळे यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर हे सगळेजण फरार आहेत. परंतु सुनीता आंधळे या महिला कीर्तनकार असताना सुद्धा मुलींवरती अशा प्रकारचे अन्याय होत आहेत आणि त्या उघड्या डोळ्याने बघत होत्या आणि अत्याचारांना त्या खतपाणी घालत होत्या. ही घटना महाराष्ट्रामध्ये लाजिरवाणी घटना घडली आहे. या घटनेमुळे वारकरी संप्रदायातील अनेक कीर्तनकारांना शरमेने मान खाली घालावी लागत आहे. सुनीता आंधळेसारख्या कीर्तनकारांना जर अशा प्रकारची कृती करायची असेल तर त्यांनी वारकरी संप्रदायामध्ये राहू नये, तर त्यांनी दुसरे काही काम करावे, स्पेशल दुसरा व्यवसाय सुरू करावा असा प्रश्न समाजातून निर्माण होताना दिसत आहे.
मित्रांनो, आळंदीतील मुलींच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सुनीताताई आंधळे यांच्या मदतीने त्यांच्या संस्थेमध्ये एका 19 वर्षीय मुलीवर तिने संबंध प्रस्थापित केले जातात. याबाबत आपलं मत काय आहे नक्की कमेंट करा. या घटनेला आपण कोणत्या दृष्टिकोनातून बघता? अशा व्यक्तीला वारकरी संप्रदायात राहण्याचा अधिकार आहे का व अशा कीर्तनकार महिलेकडे आपल्या मुलीला पाठवणे योग्य आहे की अयोग्य, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.